my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, sponsored by Dapoli online.
Gite साहेब, तुम्हाला सहा वेळा लोकांनी निवडून दिलं, एकदा तुम्ही पराभूत झालात, सातव्यांदा लोकांच्या समोर निवडून दिला, जाऊ निवडणुकीला आलात. असं एक काम केल्याचं तुम्ही सांगा. आणि म्हणून अशा पद्धतीने टीका करण्याच्या ऐवजी लोकांना, मतदारांना उत्तर या ठिकाणी द्यावं लागेल की ही लढाई नुसती आरोपांची नाही, तर एका बाजूला निष्क्रिय आणि दुसऱ्या बाजूला सक्रिय अशी ही लढाई आहे. एका बाजूला सक्रिय माणूस आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी निष्क्रिय माणूस. फक्त मतांचा मेवा घेऊन जाणारे तुम्हाला हवेत की तुम्हाला सेवा देणारे हवेत हे तुम्हाला ठरवायचं आहे. फक्त मतांचा मेवा घेऊन जायचा प्रत्येक वेळी, सेवा द्यायची नाही. आणि म्हणून ते हवेत की दुसरं कोण तुम्हाला हवंय ते तुम्हाला ठरवायचं आहे. किंबहुना मला तर तुम्हाला विनंती करायची आहे, तटकरे साहेबांनी सांगितलंय की पस्तीस वर्ष तुम्ही एका माणसाला निवडून दिलात, फक्त आणि फक्त मला एकदा संधी द्या. पस्तीस वर्षाच्या जी माणसानं सेवा तुमची विकासाच्या माध्यमातून केली नाही ती तटकरे करून दाखवेल, असं त्यांनी दहा दहा वेळा सांगितलेलं आहे आणि त्याचा आपल्याला प्रत्यंतर आलेला आहे.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन.